श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी विशेष आपल्याला आपल्या मुलांचे भांडणं होत असे, पती पत्नीचे भांडणं होत असे, घरामध्ये शेतीचं उत्पन्न भेटत नसे, घरामध्ये सारख्या कटकटी असे, यासाठी आपण आईसाहेबाची भागबांधणी कशी करावी? कारण यासाठी विशेष म्हणजे हा आईसाहेबाचा कोप असतो. आईसाहेब आपल्यावरती नाराज असते म्हणून घरामध्ये भांडणं होतात, म्हणून घरामध्ये कटकटी होतात. परंतु आपल्याला आईसाहेबाची भागबांधणी कशी करायची, आईसाहेबाचा अभिषेक कसा करायचा हे आजही आपल्याला माहीत नाही. म्हणून मी या व्हिडिओद्वारे हा व्हिडिओ आहे हा आपण शेवटपर्यंत बघा, कारण ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला आईसाहेबाचा मानसन्मान कसा करायचा आणि आईसाहेबाची भागबांधणी कशी करायची मी आपल्याला सांगणार आहे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्या आपण असे जर आपल्या घरामध्ये सारखे जर भांडणं होत असेल, घरामध्ये कटकटी होत असेल, घरामध्ये आल्यावर पैसा टिकत नसेल, आल्यावर पैसा त्याच स्पीडनं जात असेल, तर आपण घरामध्ये प्रथम आईसाहेबाची भागबांधणी करावी. आईसाहेबाची भागबांधणी कशी करायची की आपण आईसाहेबाचं लेणं आहे. आईसाहेबाचं लेणं काय आहे? हळद, कुंकू, अक्षदा. मग एक हळदीची पुडी घ्या, एक कुंकवाची पुडी घ्या, एक अक्षदाची पुडी घ्या आणि एक सुपारी घ्या आणि अकरा रुपये घ्या. आणि हे एवढं बांधलेल्या वस्तू किंवा ह्या घेतल्या ह्या वस्तू आपण एका कापडामध्ये असं एक गठुडं बांधायचं आहे आणि ते बांधताना आपण आईसाहेबाला सांगायचं की आमच्या घरातील वाद, आमच्या घरातील भांडणं, आमच्या घरात येणारा पैसा हा टिकला पाहिजे, घरात आजारपण गेलं पाहिजे, आमच्या सासूसुनाचे भांडणं नाही झाले पाहिजे, पती पत्नीचे भांडणं झाले नाही पाहिजे, असं आईसाहेबाला सांगायचं. आणि ज्यावेळेस आपले हे प्रश्न मिटतील त्यावेळेस आपण हे जे काही छोटंसं गठुडं बांधलेलं आहे ते आपण आईसाहेबाकडं तुळजापूरला घेऊन जायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण तुळजापूरला जाऊ त्यावेळेस आपण तिथं पुजाऱ्याकडून आपण आईसाहेबाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि आईसाहेबा आईसाहेबाचे जे काही अकरा अलंकार आहेत हे अकरा अलंकार आईला द्यायचे आहे आणि साडी चोळी आपण आईसाहेबाला द्यायचं आहे. असं केल्यानंतर तिथं पुरणपोळीचा नैवेद्य आईसाहेबाला द्यायचा आहे. आणि एवढं दिल्यानंतर आपण घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर एक कुमारिका आणि एक सवाशीण जेवू घालायचं आहे. असं जर आपण केल्यास आपल्याला जन्मोजन्मी किंवा आईसाहेबाचे लागलेले दोष पूर्ण निघून जातात आणि घरातील आईसाहेबाचा जो काही कुटुंबाला कोप लागलेला आहे, आईसाहेब नाराज आहे, हे सगळे दोष निघून जातात. आईसाहेबाचा आशीर्वाद बसतो आणि आपले सगळे प्रश्न मार्गी लागतात. अशक्यही शक्य करते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.